तुम्ही मूर्ख समजतात गावकऱ्यांना. पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस वर्ष गावचा गाव करायला चालवणारी इथं माणसं बसलीत. अरुण पाटलासारखी माणसं आहेत, सुभाष पाटलासारखी माणसं आहेत, नगरसेवक आहेत, त्यांनी गाववाडा चालवलाय, गाव चालवलंय. ते रस्त्यावरती आलेत का? राजकारण आहे. त्यांना वाटत नाही का लोकांना पाणी मिळायला पाहिजे? तीस वर्ष पुन्हा तुम्हाला दमडी भेटणार नाही दमडी. आणि म्हणून आता जर गेलं तर परत तीस वर्ष बोंबलत बसावं लागणार आहे. आता सध्याला पंधरा पंधरा दिवसाला पाणी आहे. ही योजना झाली तर दहा दिवसाच्या खाली तुम्हाला पाणी मिळणार नाही, दहा दिवसानंतरच पाणी येणार आहे. आणि म्हणून जर पुन्हा तीच योजना ते दिवस येणार असतील तर आम्ही सगळ्यांनी निर्णय केला. मी आता अरुण भाऊला बोलत होतो, फार लोकांची गरज नाही मग भाऊसाहेब, तुम्ही आम्ही सात आठ दहा जण एकत्रित आलो ना, सगळे सुखासारखं सोय करून टाकू या सगळ्या अधिकाऱ्यांना. आमचा काय हेतू नाहीये, आमचा स्वार्थ नाही त्याचा. तुम्हाला मलिदा खायचा आहे, तुम्हाला टक्केवारी खायची आहे. इथून सगळे अधिकारी झोपडीवरती जाऊन टक्केवारी देत आहे, त्याच्यासाठी तुम्ही बोलत नाही. अरे लोकप्रतिनिधीचं काम आहे, सगळ्या पक्षाचे लोक एकत्रित येऊन जर आंदोलन करणार तर ही मिटिंग लोकप्रतिनिधी घ्यायला पाहिजे होती. आम्हाला रस्त्यावरती यायची गरज नाही. हा इथल्या लोकप्रतिनिधीचा आमदार असू द्या, खासदार असू द्या, त्यांचा नाकर्तेपणा आहे, त्यांचा नाकर्तेपणा. आणि म्हणून मित्रांनो, या शेवगावच्या पाणी प्रश्नाच्या अनुषंगाने आमची मागणी आहे की त्यांनी दोन चार दिवसामध्ये तारीख घ्यावी. अरे बरोबर आहे, मंडप टाकावा, तहसील कार्यालयामध्ये जावं, लोकांना आवाहन करावं की योजना आम्ही तुम्हाला समजून सांगणार आहोत आणि आम्हाला कळू द्या ना, आणि मग समजून सांगा, त्याच्यानंतर ठरवू काय करायचं. हे व्हायच्या अगोदर काही बागडबिल्ली आले शहरातले आणि सांगायला लागले की राजकारण करायला लागले. अरे तुम्ही तर येऊन सांगा ना, कसं पाणी देणार आहात तुम्ही आम्हाला दिवसाला? साडेचारशे वाहन आता नवीन योजना आली तर साडेसहाशे सातशे वाहन होतात. काय करणार आहात? बीएमसीचे अधिकारी कुणी आले असतील इतक्या दिवस झोपी गेले का? का लोकांना हराना अतिक्रमण पंधरा मीटरवर मीटरावर करतात का? ती हद्द खुला निश्चित करून दिल्या नाही इथल्या व्यापाऱ्यांच्या. आमची मागणी ती आहे की इथं तुम्ही अतिक्रमण करत असताना ती हद्द खुला निश्चित केली पाहिजे. पाठक साहेब आणि त्यांच्या कोणी डिपार्टमेंट असेल, त्यांच्या स्टाफमध्ये लोक असतील, त्यांनी आम्हाला समजून सांगितलं पाहिजे. जोपर्यंत हे समजून सांगत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की जरा बोलवा, कुठे आल्यात अंदाज घ्या, नाही नाविलाज असतो हे आंदोलन आम्हाला अधिक तीव्र करावं लागेल. मी एवढ्याच प्रसंगी बोलतो. आणि पुन्हा एकदा या प्रशासनाचा, या सीओ मॅडमचा, मला नगरसेवकांचा आणि भूमिका इतकं कार्यालयात जात नाही कधी, पण नगरसेवक म्हणतात की एवढी मस्ती आहे, नीट बोलत नाही नगरसेवकांबरोबर. अरे नगरसेवकांबरोबर जर नीट बोलत नसेल तर ग्रामस्थांबरोबर, जनतेबरोबर काय बोलाल?
आणि दिव्याखालीचा एवढा मोठा आमदार आहे, एवढे पुरावे आहेत आमच्याकडे. चुरून कार्यक्रम चालू आहे शहराचा, चुरून मस्तपैकी हात धुवायचा कार्यक्रम चालू आहे, कोणी बोलायला तयार नाही. प्रशासक आहेत, नगरसेवक बोलत नाही, बिचारे त्यांचंच कुणी ऐकून घेत नाही, त्याच्यामुळं कुणी बोलत नाही ना. या टक्केवारी काढा बिल चालू द्या कार्यक्रम. अशा पद्धतीचा कार्यक्रम या नगरपालिकेमध्ये चालू आहे. आपण सर्वजण एकत्रित आलो. मी मनापासून एक छोटासा कार्यकर्ता या नात्यानं सगळ्या पक्षातल्या प्रमुखांना हे धाडस दाखवलं, मोठेपणा दाखवला की ग्रामस्थांबरोबर आपण राहिलं पाहिजे, जनतेबरोबर आपण राहिलं पाहिजे, गावाच्या प्रश्नांबरोबर आपण राहिलं पाहिजे, इथल्या मुदत प्रशासनाच्या विरोधामध्ये आपण एकत्रित आपली मूठ आवळली पाहिजे. याच्यासाठी पाटलांपासून तर सगळ्याच कार्यकर्ते या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते आले, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आपण जर एकत्रित आलो तर निश्चितच या गावाचा चेहरा मोहरा निश्चितच आपण बदलून टाकण्याची धमक आणि हिंमत तुमच्या आमच्यामध्ये आहे. म्हणून पुन्हा एकदा या प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो आणि अल्टिमेटम देतो या ठिकाणी पी आय साहेबांना की आम्हाला जनतेची अडवणूक करायची नाहीये, पण जे कुणी शिव आहेत, जे कोणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्याने जनतेला उत्तर द्यावं इथं येऊन, अन्यथा हे आंदोलन थांबणार नाही. हा निर्वाणीचा इशारा समजा. एवढ्याच प्रसंगी बोलतो आणि थांबतो.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आज
सर्व पक्षीय एकजुटीचा.
आज या क्रांती चौकामध्ये रस्ता रोको करण्याचं कारण म्हणजे या शहरामध्ये दोन गंभीर प्रश्न तयार झालेले आहेत. त्यामध्ये या व्यापाऱ्यांचं निघालेलं अतिक्रमण आणि या शेवगाव शहराचा पाणी प्रश्न. गेल्या दहा बारा दिवसापासून आम्ही सर्वपक्षीय निवेदन या ठिकाणी प्रशासनाला दिलं. आम्हाला वाटलं होतं की कुठेतरी प्रशासन याची दखल घेईल. आज दोन तीन महिने झाले या शहराचं अतिक्रमण निघालं. आम्हाला वाटलं होतं की या ठिकाणचे लोकप्रतिनिधी येऊन या व्यापाऱ्यांचं सांत्वन करतील, आलेला पावसाळा बघून त्यांना त्या ठिकाणी मार्ग काढून बसायला जागा देतील, परंतु तसं होताना दिसत नाही. आणि जो काही पाणी प्रश्न आहे तो गेल्या तीस वर्षाची जी पाईपलाईन आहे ती शेवगावकर जनतेला कशी काय काय पाणी देणार आहे, कशी देणार आहे याची ज्या जोपर्यंत मांडणी होत नाही, शेवगावकरांना कळत नाही, तोपर्यंत या शेवगावकरांना समजणार नाही कसं पाणी येणार आहे. तुम्ही पाहिलं असेल की पहिल्या पंधरा.